गोपाळनगर परिसरात खंजरने मारून जीवघेणा हल्ला करणाऱ्या आरोपीला तत्काळ अटक करा, अन्यथा आमरण उपोषण करणार. फिर्यादी महिला स्वाती चव्हाण यांची गोपाळनगर येथे माहिती. याबाबत सविस्तर बातमी अशी की आज बुधवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेतीन वाजताच्या दरम्यान फिर्यादी महिला स्वाती चव्हाण यांच्याकडून प्राप्त झालेल्या माहितीनुसार नांदेड शहरातील गोपाळनगर मामा गॅरेजजवळ दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजताच्या दरम्यान सौ स्वाती जयकरण चव्हाण या अडतीस वर्षीय महिलेस त्यांच्या गल्लीतीलच साईनाथ मदने या नावाच्या आरोपीने जुन्या वादाच्या कारणातून मारहाण करून खंजरने गळ्यावर, गालावर आणि उजव्या हाताच्या मनगटावर खंजरने मारून गंभीर जखमी केले होते. आणि या संदर्भात विमानतळ पोलीस स्टेशन नांदेड येथे आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला होता आणि गंभीर जखमी महिला स्वाती चव्हाण यांच्यावर गुरु गोविंद सिंगजी शासकीय रुग्णालय नांदेड येथे उपचारासाठी दाखल केले होते. काल मंगळवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सौ चव्हाण यांच्या तब्येतीत सुधारणा जाणवल्यामुळे डॉक्टरांनी त्यांना डिस्चार्ज दिला असल्याचे फिर्यादी महिला स्वाती चव्हाण यांनी आज बुधवारी दुपारी म्हटले आहे. सौ चव्हाण यांनी आपली प्रतिक्रिया देताना आज बुधवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेतीन वाजताच्या दरम्यान असे म्हटले आहे की आज अठ्ठावीस फेब्रुवारी आली तरी विमानतळ पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यात आलेल्या साईनाथ मदने या आरोपीस अद्याप अटकसुद्धा केली नसल्याचे, तसेच आरोपीकडून माझ्या व माझ्या परिवाराच्या जीवितास धोका निर्माण झाला असल्यामुळे आम्हाला पोलीस संरक्षण देऊन आरोपीस तत्काळ अटक करावी, अन्यथा सहपरिवार पोलीस अधीक्षक कार्यालय नांदेड येथे आमरण उपोषणाला बसणार असल्याची माहिती फिर्यादी सौ स्वाती चव्हाण यांनी आज बुधवारी दुपारी साडेतीन वाजताच्या दरम्यान गोपाळनगर येथे आपल्या राहत्या घरी दिली आहे.
हां मॅडम, बोला.
हां, नमस्कार सर. मी स्वाती जयकरण चव्हाण, गोपाळनगर, नांदेड इथली राहणारी.
आरोपी साईनाथ मदने यांनी मला माझ्या घरातून वडत बाहेर नेऊन रोडवर माझ्यावर खंजरने हल्ला केला. मानेवर, डोक्यात, गालावर, हातावर आणि माझा जीव घेण्याचा प्रयत्न केला. पोटातसुद्धा मारू लागला. मागील जुन्या कारणा भांडणा क्षुल्लक कारणामुळे माझ्यावर जीव घेण्याचा त्यांना प्रयत्न केला आणि माझ्यावर हल्ला केला. या प्रकरणी मी विमानतळ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. पुढील उपचारासाठी मला सरकारी दवाखान्यात दाखल केलेलं होतं. काल रात्री माझ्या तब्येतीमध्ये सुधारणा थोडी जाणवल्यामुळे डॉक्टरांनी मला डिस्चार्ज दिलेला आहे आणि दोन दिवसांनी परत तपासणीला बोलवलेलं आहे. आज अठ्ठावीस तारीख आली तरी पण पोलीसवाल्याने आणखीन त्या आरोपीला धरलेलं नाही आहे. माझी पोलीस प्र प्रशासनाला एवढी विनंती आहे, कृपया कृपया आरोपीला तत्काळ अटक करावी, माझी हीच विनंती आहे. मला आणि माझ्या परिवाराला त्या आरोपीकडून आणखीन बी जीवाला धोका आहे. तरी पोलीस प्रशासनानं मला पोलीस प्रोटेक्शन द्यावे आणि तत्काळ त्या आरोपीला अटक करावे, अन्यथा मी व माझा सर्व सर्व परिवार पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर अमर अमर उपोषणाला बसणार.